केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजनांची माहिती व अंमलबजावणी करून देशातील सर्व शहर, गाव, वाडी, वस्तीवरील उपेक्षित लाभार्थ्यांना त्या योजनांचा लाभ देण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. मुख्याधिकारी रामकृष्ण जाधवर यांच्या मार्गदर्शनाखाली ही विकसित भारत संकल्प यात्रा उमरगा येथे आगमन झाले. याप्रसंगी केंद्र सरकारच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री आत्मनिर्भर योजना, PM Svanidhi, प्रधानमंत्री आवास घरकुल योजना, आयुष्मान भारत योजना, दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान, विश्वकर्मा योजना आदींसह विविध योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना घराची चावी देण्यात आली. त्यानंतर विकसित भारत संकल्पाची सामूहिकरित्या शपथ घेण्यात आली. कार्यक्रमाला नोडल अधिकारी आकाशवाणी श्याम माळी उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे माधव पवार, शिवसेना उमरगा तालुका अध्यक्ष बळीराम सुरबसे, लोहारा तालुका अध्यक्ष जगन पाटील, अमर वरवंटे, शेखर पाटील, व्यंकट पाटील, नगरपालिका कार्यालय अधीक्षक तुळशीराम वराडे उपस्थित होते. यावेळी अंकुश माने, AB Sanap, Sheshrao Bhosale, MC Shinde Kale, BG Gaikwad, Ramesh Shinde, VK Mali, Ramesh Hazare व इतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शहरातील विविध योजनेचा लाभ घेतलेले लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गुरुनाथ कांबळे यांनी केले.